निपूण महाराष्ट्र ॲपवर चाचणीपूर्वी कोणते काम करावे, नेमणूक पत्र अपलोड कसे करावे, शिक्षकांची नेमणूक कशी करावी, याचबरोबर येणाऱ्या समस्या कोणत्या आहेत आणि त्या समस्यावर उत्तरे काय ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वांना नमस्कार. निपूण महाराष्ट्र अभियानांतर्गत मासिक चाचणी घेण्याबाबतचं परिपत्रक आलेलं आहे आणि त्यानुसार निपूण महाराष्ट्र या ॲपवर शिक्षकांनी कशाप्रकारे लॉग इन करावं, शिक्षकांनी आपल्या शाळेतील शिक्षकांची प्रत्येक इयत्तेनुसार नेमणूक कशी करावी, त्याचबरोबर कोणतं पत्र अपलोड करायचं आहे, कोणत्या बाबी काळजीपूर्वक पाहाव्यात ते आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. चला तर मग जाऊया निपूण महाराष्ट्र ॲप. सर्वप्रथम जर तुमच्याकडे ॲप नसेल तर निपूण महाराष्ट्र हे ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्या. यापूर्वी आपण चाचणी भरलेली असल्यामुळे सर्वांकडे असण्याची शक्यता आहे. बऱ्याचदा ते जर ॲप आता बरेच दिवस झालं वापरलेलं नसेल किंवा तुम्ही जर ते लॉगआउट करून दुसऱ्या एखाद्याची माहिती भरली असेल तर तो एरर येतोय, पांढरी स्क्रीन दिसते, तर त्यासाठी तुम्ही ते पूर्ण ॲप अनइन्स्टॉल करावे लागेल आणि पुन्हा एकदा घ्यावं लागेल किंवा तुमच्या ॲपला अपडेट आला असेल तर अपडेट करून घेऊन पुन्हा एकदा चेक करा. ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन येते. आपण पुढे बटनावर क्लिक करूया. या ठिकाणी सुद्धा ही स्क्रीन येते, पुढे जाऊया. यानंतर तुम्ही आता कोण म्हणून काम करणार आहात, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, पर्यवेक्षक. पालक हा टॅब अजून ॲक्टिव्ह झालेला नाही, परंतु आपण सध्या मुख्याध्यापक म्हणून आपल्या शाळेतील शिक्षकांची नोंद करणार आहात, नेमणूक करणार आहात. मग ती कशी करायची तर ते पाहूया. मुख्याध्यापक या टॅबला आपण क्लिक करूया, टच करूया. अशा प्रकारे लॉग इन करा. मुख्याध्यापकाने शालार्थ पोर्टलवरील आपला नोंदणीकृत मोबाईल क्रमांक वापरावा व लॉग इन करावे. मित्रांनो, हे काम करण्यापूर्वी तुमचा मोबाईल नंबर शालार्थ 2.0 या टॅबवर नोंदवलेला असायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असाल की मुख्याध्यापकांनी कोणती कृती करायची आहे किंवा तुमच्या शालार्थचे जे काही काम करत असतील त्यांना ते सांगावं लागेल किंवा आमच्या शाळेतील शिक्षकांचा मोबाईल नंबर त्यात 2.0मध्ये नोंदवा म्हणून. आणि तिथे नोंदवल्यानंतर DDO 1 म्हणजे मुख्याध्यापक आणि त्याचबरोबर DDO 2 यांनी मान्यता दिल्यानंतरच हे ॲप ओपन होणार आहे. शक्यतो बऱ्याच जणांचे यापूर्वी शालार्थ 2.0ला मोबाईल नंबर नोंदवलेले असण्याची शक्यता आहे. आता या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर टाकून घेतो.
मोबाईल नंबर टाकल्यानंतर नियम व अटी वाचण्यासाठी येथे क्लिक करा. त्याखाली जी चौकट आहे त्याला आपण क्लिक करूया. OTP पाठवा म्हणूया. OTP आपल्या नोंदविलेल्या नंबरवर OTP येईल. OTP टाकून घेऊया आणि OTP तपासा म्हणूया. ओपन झालेलं आहे. मुख्य पान आलेलं आहे. या ठिकाणी मुख्याध्यापकाचं नाव, मोबाईल नंबर, शाळेचं नाव, पद आणि UDISE number आलेला आहे. ते आपल्या शाळेचं आहे का नाही ते खात्री करून घ्या. यानंतर मुख्य पानच्या शेजारी ज्या तीन रेषा आहेत त्याला आपण टच करूया. यामध्ये आपली शाळेची माहिती, यामध्ये मुख्याध्यापकाचा मोबाईल फोन क्रमांक वापरून शाळा शोधा. इथे मोबाईल नंबर टाकून घेतो आणि शोधा करूया. समोर आलेली माहिती, शाळेचे नाव, जिल्हा, तालुका, केंद्र, UDISE number, मुख्याध्यापक नाव, मोबाईल नंबर, एकूण शिक्षक, एकूण विद्यार्थी आणि नियुक्त न झालेल्या दोन इयत्ता 2 अशा प्रकारची माहिती आलेली आहे. पुढे शिक्षकांची नावं आलेली आहेत. खाली आलेली आहे माहिती म्हणजे इयत्ता ह्या विद्यार्थ्यांची माहिती. माझ्याकडे चौथीचा वर्ग नाही, त्यामुळे या चौथीच्या वर्गाची माहिती दाखवत नाही. विद्यार्थी यादी अपडेट करा या शेवटच्या टॅबवर आपण काय करूया, क्लिक करूया. शाळेतील विद्यार्थी संख्या ही सरळ पोर्टलवरून घेण्यात येते. त्यात फरक दिसून आल्यास सरळ पोर्टलवरील यादी अपडेट करा व खालील बटन दाबा. या ठिकाणी माझे विद्यार्थी बरोबर आहेत, तरीसुद्धा मी विद्यार्थी यादी अपडेट करा यावर क्लिक केला असता यादी अपडेट होत आहे. आता या ठिकाणी आवश्यकतेनुसार नेमून दिलेल्या तुकड्या, अनुपलब्ध माहिती अशा प्रकारची आलेली आहे. तेच मुख्याध्यापकांनी या ठिकाणी तुकड्या नेमून द्यायच्या आहेत आपल्याला. यानंतर आपण पुन्हा एकदा तीन रेषेवर क्लिक करूया. यात सामान्यतः विचारले जाणारे प्रश्न आपण पाहूया. निपूण महाराष्ट्र ॲप iOS आयफोनसाठी उपलब्ध आहे का? तर सध्या हे ॲप अँड्रॉइड फोनसाठीच उपलब्ध आहे. जर का आपल्याकडं आयफोन असेल तर आपण आपल्या सहकार्याच्या फोनमध्ये हे ॲप डाउनलोड करून घेऊन आपला संपर्क क्रमांक नोंदवून लॉग इन करू शकता. अशा प्रकारची ही माहिती दिलेली आहे. दुसरा प्रश्न आहे, निपूण महाराष्ट्र ॲपमध्ये मला लॉग इन करता येत नाही, एरर येतो आहे, काय करावे? तर यामध्ये एक गोष्ट म्हणजे शालार्थ पोर्टलवर आपला मोबाईल नंबर नोंदवलेला नसेल, तो नोंदवून शालार्थ पोर्टल अद्ययावत करा. त्याचबरोबर शालार्थ 2.0वर जो मोबाईल नंबर अद्ययावत केलेला आहे, नोंदवलेला आहे, त्याच नंबरवर शिक्षक लॉग इन करत आहेत की नाही याचीसुद्धा आपल्याला खात्री करावी लागेल.
पुढचा प्रश्न आहे, निपूण महाराष्ट्र ॲपमध्ये लॉग इन नंबर बदलता येतो का? मुख्याध्यापक शिक्षक शालार्थ पोर्टलवर आपला शालार्थ संपर्क क्रमांक बदलून त्यास DDO 2 यांची मान्यता घेऊन आपला लॉग इन नंबर बदलू शकतात. चौथा प्रश्न आहे, शाळेत शिक्षक कमी जास्त दिसतात, काय करावे? तर आपल्या शाळेतील शिक्षक हे शालार्थ पोर्टलप्रमाणेच दिसणार असून आपण आवश्यकतेनुसार शालार्थ पोर्टल येथे बदल करावे, त्यास DDO 2ची मान्यता मिळवावी. पाचवा प्रश्न आहे, शालार्थ पोर्टलवर नोंद नसलेले परंतु शाळेत कार्यरत असलेले शिक्षकांना निपूण महाराष्ट्र ॲपमध्ये अध्ययन स्तर चाचणीसाठी शिक्षक लॉग इन देता येते का? तर होय, मुख्याध्यापक शालार्थ पोर्टलवर नोंद नसलेले परंतु शाळेत कार्यरत असलेल्या शिक्षकांना निपूण महाराष्ट्र ॲपमध्ये अध्ययन स्तर चाचणीसाठी शिक्षक लॉग इन देऊ शकतात. त्यासाठी मुख्याध्यापकांना शिक्षक नियुक्ती या त्या पर्यायामध्ये नवीन शिक्षक नियुक्त करा हा पर्याय दिलेला आहे. त्यात संबंधित शिक्षकाची प्राथमिक माहिती अद्ययावत करून आपण त्यांना अध्ययन स्तर चाचणीत समाविष्ट करून घेऊ शकतात. 6, शाळेतील विद्यार्थी निपूण महाराष्ट्र ॲपमध्ये कमी अधिक दिसतात. विद्यार्थी यादी ही सरळ पोर्टल येथून जशीच्या तशी घेतलेली असून आपण विद्यार्थ्यांची माहिती सरळ पोर्टल येथेच अद्ययावत झाल्याची खात्री करावी, जेणेकरून 48 तासात आपल्या लॉग इनमध्ये तो विद्यार्थी आपोआप अद्ययावत होईल. 7, अध्ययन स्तर चाचणी व नोंदणी झाल्यानंतर त्यात बदल करता येतो का? तर नाही. एकदा अध्ययन स्तर चाचणी किंवा नोंद जतन केल्यानंतर त्यात कुठल्याही प्रकारचा बदल करता येत नाही. आपण तो काळजीपूर्वक नोंदणी करावी. शाळेत इंटरनेट कनेक्शन नाही अथवा मोबाईलचे कोणतेही इंटरनेट चालत नाही, काय करावे? तर मुख्याध्यापकांनी शाळेत कोणतेही इंटरनेट अगदी व्हॉट्सअप देखील चालत नसल्याची खात्री करावी व 6 उ प्रमाणे शिक्षक नोंदणी करून शेवटी शाळेत कोणतीही इंटरनेट सुविधा उपलब्ध नाही हा पर्याय निवडावा. त्यानंतर सर्व शिक्षक विद्यार्थ्यांची ऑफलाईन चाचणी घेऊन जिथे इंटरनेट सुविधा आहे अशा ठिकाणी जाऊन विद्यार्थ्यांची स्तर नोंदणी करू शकतात. सदर पर्याय निवडणाऱ्या शाळांची पुनर्तपासणी होणार असून यावर NCERT यांची देखरेख असणार आहे. हा पर्याय काळजीपूर्वक निवडावा. 9, शाळा एक शिक्षकी असल्याने मुख्याध्यापक व शिक्षक असे दोन्ही लॉग इन वापरता येतील का? होय, आपण शालार्थ 2.0 पोर्टलवर स्वतःचे नाव, संपर्क क्रमांक, कार्यकारी मुख्याध्यापक पदासाठी नोंद करून शिक्षक व मुख्याध्यापक दोन्ही लॉग इन वापरू शकाल. टीप: मुख्याध्यापक लॉग इनचा वापर करून आपण आपली शिक्षक म्हणून नियुक्ती प्रमाणे सर्वच तुकड्यासाठी करावी. त्यानंतर लॉग आउट करून आपण शिक्षक पर्याय निवडून त्याच नंबरने लॉग इन करावे आणि विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर नोंदणी करावी. मुख्याध्यापक लॉग इन पुन्हा वापरायचे असेल तर पुन्हा लॉग आउट करून लॉग इन ही प्रक्रिया करावी लागेल. आणि 10वा प्रश्न आहे, पर्यवेक्षक व मुख्याध्यापक असे दोन पदभार आहेत, काय करावे? आपण या दोनही पदाचे कार्य एकाच नंबरने लॉग इन वापरू शकतात. सबब आपणास दोनही लॉग इन प्राप्त असल्याची खात्री करावी. अशा प्रकारचे हे 10 प्रश्न आलेले आहेत. यामधनं बऱ्याचशा शंका आपल्या क्लिअर झालेल्या असू शकतात.
आपण पुन्हा एकदा होम टॅबला येऊया. आता या ठिकाणी एक सूचना येत आहे, ती वाचूया. निपूण महाराष्ट्र ॲप वापरण्यासाठी सर्व मुख्याध्यापकांनी आपला संपर्क क्रमांक शालार्थ 2.0 येथे अद्ययावत करावा व त्यास DDO 2 यांची मान्यता घ्यावी. DDO 2 म्हणजेच मान्य गट शिक्षणाधिकारी. यानंतर खालच्या बाजूस आहे शाळेची माहिती. या ठिकाणी आपण पाहिलेलंच आहे की मोबाईल फोन क्रमांक वापरून आपण शाळा शोधा किंवा या ठिकाणी युडायस आलेला आहे, या युडायसच्या पुढे शोधा आहे. आपण त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेची माहिती, शिक्षकांची माहिती, सर्व काही माहिती येते. आपण पुन्हा एकदा बॅक येऊया. माझ्या शाळेतील शिक्षक या टॅबवर क्लिक करूया. या ठिकाणी आपल्या शाळेसाठी शालार्थ पोर्टलवर नोंद असलेले शिक्षक 2, माझ्या शाळेत 2 शिक्षक आहेत का नाहीत तर खात्री करून घ्या. जेवढे शिक्षक आहेत तेवढ्यांची नोंदणी या ठिकाणी आहे का? जर नसेल तर आपल्याला नवीन शिक्षक नोंदणी करा ही जी वरच्या हिरव्या टॅब रंगामध्ये जी टॅब आहे त्यावर आपण क्लिक करून आपल्याला शालार्थ ID नुसार किंवा इतर शिक्षक, पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, मोबाईल नंबर, आपल्या शाळेतील नियुक्तीची तारीख आणि नियुक्तीचं पत्र अपलोड करा आणि नोंद करा. अशा प्रकारे करून आपण त्या शिक्षकाला त्या वर्गाची अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी आपण त्यांना सामावून घेऊ शकतो. आणि इथे जर नाव कमी जास्त दिसत असेल तर आपण शिक्षकांची यादी अपडेट करा यावर क्लिक करून आपण घेऊ शकता. शालार्थमध्ये नोंदणी केलेली असेल तर ती माहिती या ठिकाणी आपोआप येऊन जाईल. यानंतर पुन्हा एकदा मागे येऊया. तिसरा पर्याय आहे वर्गनिहाय शिक्षक नोंदणी करा, यावर आपण क्लिक करूया. या ठिकाणी आपल्याला एक फॉर्म अपलोड करायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक संकीर्ण मधील मुद्दा क्रमांक 6 उ नुसार आदेश फक्त इयत्ता 2री ते 5वीसाठी अपलोड करावा. या ठिकाणी 6 उ फॉर्म नमुना या ठिकाणी डाउनलोडला क्लिक करूया. अशा प्रकारे डाउनलोड होतं. यामध्ये तुमच्या शाळेमध्ये जेवढ्या इयत्ता आहेत 1 ते 2 ते 5 मधील तेवढ्यांची इथे माहिती नोंदविण्यासाठी येते. माझ्याकडे 3 वर्ग आहेत, चौथीचा वर्ग नसल्याने इथे 3च वर्गाची माहिती आलेली आहे. आणि हा फॉर्म डाउनलोड करून घेऊन आपण त्या ठिकाणी आपण भरायचा आहे. शिक्षकाचं नाव, शाळेचं नाव, इयत्ता, तुकडी आणि मुख्याध्यापक सही शिक्का आपण त्या ठिकाणी करून हा कागद तयार करून ठेवायचा आहे. पुन्हा एकदा इथे माघारी येऊया. भरलेला आदेश अपलोड करा. या ठिकाणी फोटो निवडा किंवा फोटो काढा. फोटो काढलेला असेल तर आपण फोटो निवडा या ठिकाणी जाऊन घेऊ शकता किंवा फोटो काढा. तर या ठिकाणी मी फोटो काढत आहे. या ठिकाणी स्कॅन झालेली आहे माहिती. मी नेक्स्ट करतो.
आणि जतन करा म्हणतो मी. अशा प्रकारे भरलेली माहिती इथे दिसत आहे. या ठिकाणी तीच माहिती जे कागदावर लिहिलेली आहे ते आपण करणार आहात. मराठी माध्यम वर्ग तुकडी वर्ग आहे दुसरा आहे तुकडी ए, सेमी इंग्लिश आहे का? जर असेल तर क्लिक चौकोनात आपण क्लिक करावं लागेल. या ठिकाणी माझ्याकडे सेमी इंग्लिश नाही म्हणून मी ते क्लिक करणार नाही. यासाठी शिक्षकाची निवड करतो. आता माझ्याकडे जे दोन शिक्षक आहेत त्यांच्यापैकी एकाची नोंद झालेली आहे. तिसरीचा वर्ग सेमी इंग्लिश नाही, इथे शिक्षकाची निवड करतो. पाचवीचा वर्ग शिक्षकाची निवड केली. वरील निवड जतन करा आणि इथे मी जतन करतो. आणि यात सर्वात शेवटचा मुद्दा म्हणजे इंटरनेट उपलब्धता. आपल्या शाळेत मोबाईल अथवा वायफायद्वारे इंटरनेट सुविधा उपलब्ध आहे का, तर होय किंवा नाही. जर नाही म्हणलात तर तुम्हाला ती माहिती रेंजमध्ये येऊन आपल्याला अपलोड करावी लागणार आहे. पण माझ्या शाळेत इंटरनेट सुविधा आहे म्हणून मी तर होय म्हणत आहे. अशा प्रकारे माझी ही माहितीसुद्धा वर्गनिहाय शिक्षक नोंदणी केलेली आहे. मी बॅक येतो आणि चौथी टॅब आहे शाळेचे निपुण विश्लेषण पहा. यापूर्वी किंवा आत्ता ज्या परीक्षा होणार आहेत त्या ठिकाणी शाळेची निवड करा, तारीख निवडा. यामध्ये आपण ज्या दिवशी निवड केलेली आहे, आता जे पुन्हा परीक्षा घेणार आहात त्याची 20 तारीख नोंदवायची आहे, 20 डिसेंबर 2025 त्या दिवशी आपण आणि पुढे इयत्ता निवडणार आहात आणि विश्लेषण आपल्याला त्या दिवशीच्या परीक्षेचं विश्लेषण सगळं काही आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. मी पुन्हा एकदा माझ्या शाळेमध्ये नोंदविलेले नेमलेले शिक्षक आता बरोबर दिसत आहेत की नाही पाहूया. इथे मोबाईल क्रमांक जर वापरून आपण म्हणलं तर मोबाईल क्रमांक वापरून आपली शाळा शोधू शकता किंवा युडायस नंबरने शाळा शोधू शकता. या ठिकाणी बघा, माझ्या नावाच्या पुढे इयत्ता माझ्या समोर नेमलेल्या इयत्ता दिसत आहेत. माझ्या सहकारी शिक्षकांच्या समोर सुद्धा त्यांची इयत्ता दिसत आहे. इथे माध्यम तेवढी माहिती दिसत नाही. माध्यमसुद्धा अपडेट होईल. या ठिकाणी माध्यम ऑलरेडी तर माध्यम मराठी म्हणून आलेलं आहे, ते पुढे अपडेट होईल. अशा प्रकारे आपण शाळेतील शिक्षकांची तुकडी वर्गनिहाय आपण नेमणूक कशी करायची ते पाहिलेलं आहे. त्याचबरोबर इतर शंका ज्या होत्या त्या शंकांचे सुद्धा उत्तर पाहिलेले आहेत. धन्यवाद.